महाराष्ट्र सरकारला घवघवीत यश मिळवण्यामागे सर्वात मोठी कल्याणकारी योजना म्हणून जिचं नाव घेतलं जातं ती म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अंतर्गत 1500 रुपये लाखो महिलांना मिळाले आणि याच योजनेने सरकारचे गेम चेंजर योजना ही यशस्वी होताना दिसत आहे. या पोर्टलवरती करोडो महिलांनी अर्ज दाखल केले आणि बऱ्याच महिलांना या ठिकाणी 5 महिन्याचे एकूण 7,500 रुपयेसुद्धा मिळालेले आहेत. मात्र एकंदरीत बघता आता नवीन नियम यायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये अशा 5 वस्तू आहेत ज्या 5 वस्तू जर आपल्याकडे असतील तर आपण या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही आहेत. पोर्टलवर पुन्हा एकदा लवकरच सरकार स्थापन झाल्यानंतर या योजनेचा पुन्हा एकदा सुरुवात करणार आहे. शासनाने सांगितल्याप्रमाणे या डिसेंबरमध्ये 2 महिन्याचे हप्ते पुन्हा एकदा मिळायला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी आपण ह्या नियमात बसणं आवश्यक आहे. 1500 रुपयाऐवजी आता सरकार 2100 म्हणजे 2100 रुपये आपल्या खात्यावर टाकणार आहे. अतिशय महत्त्वाची योजना ही यशस्वी झाल्यानेच सरकार सत्तेत आल्याची कबुलीसुद्धा सत्तेतील उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय कल्याणकारी योजना आहे. मात्र आपल्या घरात कोणत्या 5 वस्तू आहेत ते बघूया. मोटारसायकल जर आपल्याकडे असेल तर मात्र यापासून वंचित राहावं लागेल. फ्रीज महत्त्वाचं म्हणजे जर फ्रीज जरी असेल आणि ट्रॅक्टर सोडून 4 चाकी कार असेल, दुसरं कोणतंही वाहन असेल तरी या योजनेचा लाभ आपल्याला मिळणार नाही आहेत. महत्त्वाचं म्हणजे अजून अशा 2 वस्तू आहेत ज्या वस्तू जर आपल्या घरात असतील आणि त्याची माहिती आपल्याला द्यावी लागणार आहे. त्या संदर्भात पोर्टलवरती माहितीसुद्धा उपलब्ध होणार आहे. दुसरं म्हणजे वॉशिंग मशीन आणि LED TV या जरी वस्तू आपल्या घरामध्ये असतील तरी आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि पुन्हा एकदा सरकार स्थापन झाल्यानंतर या योजनेच्या कागदपत्राची छाननी ही रीतसर होणार आहे. आपल्याला नवीन ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.